शिवसेनेचे मंत्री तानाजी सावंत यांच्यानंतर भाजपच्या नेत्यांनीही Ajit Pawar केलेल्या युतीबाबत नाराजी व्यक्त केली. दुर्दैवानं Ajit Pawar गटाशी युती झाली असं भाजप प्रदेश प्रवक्ते Ganesh Hake यांनी म्हटलंय. Ajit Pawar गटाशी युती म्हणजे असंगाशी संघ असा टोलाही त्यांनी लगावला. Ajit Pawar गटानं युती धर्म पाळला का? भाजपच्या खासदाराला पाडल्याचा आरोप देखील हाकेंनी Ajit Pawar गटावर केला. अमित शहा, नरेंद्र मोदींशी चर्चा झाली असं विधान केलं तर माझेही कार्यकर्ते बोलतील असा गर्भित इशारा Ajit Pawar भाजपच्या नेत्यांना दिला.
दुर्दैवाने आमच्याबरोबर हे अजित दादा गटाच्या राष्ट्रवादीची युती आहे. खरं म्हणजे त्यांची युती ना त्यांना पटली ना आम्हाला पटली, पण हे अशा पद्धतीची असंगाशी संघ म्हणतात तसं आता आमचा संघ घडवलं. अशा स्वरूपाचे आमदार अजितदादा गटाचे आज आमदार आहेत आणि ते म्हणाले की आपली युती आहे. अरे तुम्ही लोकसभेमध्ये युतीचा धर्म पाळला का? आमच्या खासदारासाठी तुम्ही काम केलं का? किती लोक तुमचे, किती कार्यकर्ते आमच्या खासदाराचं काम करत होते. उलट आमच्या खासदाराला पाडण्याचं तुम्ही काम केलं.
भाजप प्रवक्ते Ganesh Hake बोलले आहे की राष्ट्रवादीसोबत युती ही दुर्दैवी आहे.
ठीक आहे ना, ते आम्ही चर्चा केलेली आहे. हे अमित भाईंशी, मोदी साहेबांशी, देवेंद्रजींशी, या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. तुम्ही जर असं बोलत बसला तर माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात. हे बोलण्यात काही त्याला फार आम्ही महत्त्व देत नाही. माझं माझं काम माझं चालू आहे.
Zee 24 Taas.